हाय हॅलो नमस्कार, मी सुनंदा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता इथे मी बनवत आहे चिकन पुलाव, मस्त झणझणीत असा चिक चिकन पुलाव. आणि ते बघा तिथे पीस तळून ठेवलेले आहेत मी. तर चिकन कंटक्कीसुद्धा मी बनवलेली आहे. तर आता तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये मस्त टाकलेला आहे मी तेजपान, त्याच्यात कांदा टाकलेला आहे, शहाजिरं, कलमी, तर थोडेसेच खडे मसाले टाकलेत मी आणि कांदा, हिरवी मिरची आणि हे खडे मसाले छान असे तेलामध्ये भाजून घेत आहे. तर जास्त मसाला नाही वापरत आहे मी इथे, एकदम साधा सिंपल मला चिकन पुलाव बनवायचा आहे की जेणेकरून संध्याकाळची वेळ आहे, जास्त मसाले जर खाल्ले तर पोटसुद्धा बिघडते. त्यामुळे आता मी थोडेसेच मसाले टाकणार आहेत आणि छान असा झणझणीत बनवणार आहे चिकन पुलाव. तर बघा आता इथे मस्त हे भाजून घ्यायचे आपल्याला छान. तर कांदा आणि मिरची जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही. तर जो जेव्हा कांदा आणि हिरवी मिरची छान भाजली तेव्हाच आपल्याला इथे लसण अद्रक सांबारची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे. आता इथे मस्त असं भाजलेलं आहे. आता इथे मी टाकते लसण अद्रक सांबार, तर ही पेस्ट मी वाटून घेतलेली आहे दगडी खलबत्त्यामध्ये आणि मिक्सरला नाही वाटली मी. मिक्सरला जर वाटली तर एकदम बारीक होते, पण आपल्याला अशी ताबडतोबडच पाहिजे जेणेकरून स्वाद खूप छान येतो या चिकन पुलावचा. तर आता इथे मी मस्त तेलामध्ये कांदे, हिरवी मिरची, खडा मसाला आणि लसण अद्रक सांबारची पेस्ट छान अशी तेलामध्ये भाजून घेत आहे. आणि त्यानंतर मग मी टाकणार आहे याच्यात टोमॅटो. तर खूप सध्या खूप सो साधा सोपा असा चिकन पुलाव मी इथे बनवत आहे. तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि जोपर्यंत हे छान भाजत नाही तोपर्यंत मी याच्यात दुसरं काहीच टाकत नाही बघा. तर आता छान भाजलेलं आहे बघा, कांद्याचा थोडासा लालसर कलर आलेला आहे आणि आपला मसालासुद्धा थोडासा लालसर झालेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद, नंतर लाल मिरची, कारण हिरव्या मिरच्या मी कमीच टाकलेल्या आहेत. लाल मिरची पावडर आणि इथे टाकलेला आहे जो गरम मसाला आहे सुहानाचा, तो गरम मसाला मी इथे टाकलेला आहे. आणि छान आता बघा सर्व हे फिरून घ्यायचं आहे. तर ही मी बिर्याणी बनवणार आहे तीन ते चार माणसांसाठी. तुम्हाला वाटत असेल इथे पातेलं खूप छोटं आहे, पण नाही, तीन ते चार जण आरामशीर जेवू शकतात त्याच्यात. आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकायचं की जेणेकरून आपला टोमॅटो लवकर बारीक होतो आणि खूप छान टेस्ट लागते. तर मग छान असं फिरून घ्यायचं आहे.
आता इथे मी थोडा वेळ झाकण ठेवून घेते की जेणेकरून जे टोमॅटो आहे आणि मसाला तो छान असं तेलामध्ये ग्रेव्ही बनते त्याची. तर बघा आता इथे मी पीससुद्धा मस्त फ्राय करून ठेवलेला आहेत. आता चिकनसोबत हे चिकन पुलावसोबत मस्त अशी ही कंटक्की बनवलेली आहे मी आणि कंटक्कीचा व्हिडिओसुद्धा मी स्पेशल अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा. आवडली रेसिपी तर नक्की सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर मी स्पेशल कंटक्की ही लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली आहे, तर नक्की जाऊन बघा, व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी. आणि इथे जोपर्यंत छान असं टोमॅटो बारीक होत नाही तोपर्यंत थोडंसं मी इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर आता झाकण काढून घ्यायचं आणि बघा आता इथे टोमॅटो आपला असा गाळ झालेला आहे तेलामध्ये, की जो फिरवल्यानंतर एकदम असं बारीक होईल. तर तुम्ही सुद्धा नक्की असा एकदम साधा सिंपल आणि झणझणीत असा चिकन पुलाव नक्की बनवून बघा. तर बघा आता सर्व तेलात मसाले मी भाजून घेतलेत आणि आता इथे तांदूळ घेते टाकून. तर ते तीन ते चार जणांसाठी मी वाटीने मोजून घेतलेले आहे. तर जे आपल्या घरामधलं प्रमाण असते, आपल्याला जो अंदाज आलेला असतो त्यांनी तांदूळ मोजून घ्यायचे. आपल्या घरातील जेवढे सदस्य आहेत तेवढ्यांना जे पुर पुरून पुरतील तेवढे आपण तांदूळ इथे घेतलेले आहेत. तर मी घेतलेले आहेत तीन ते चार जणांसाठी. तर आता छान फिरून घ्यायचे हे तांदूळ आणि मी भिजून वगैरे ठेवलेले नाही, डायरेक्ट घेतले, धुतले तांदूळ आणि आता इथे पातेल्यामध्ये मी टाकलेले आहेत. कोणी कोणी असं भिजून ठेवतात तांदूळ, बिर्याणी बनवायची असली तर तांदूळ भिजून ठेवतात अगोदर, पण मी तसं करत नाही, मी डायरेक्ट टाकते. तर आता इथे सर्व तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत पातेल्यामध्ये. तर आता छान फिरून घ्यायचे, म्हणजे जे मसाला असतो आपला तो पूर्ण त्या तांदळांना लागतो. छान फिरून घ्यायचं मस्त. बघा किती छान दिसत आहे, आताच वाटत आहे असे खाव घेऊन म्हणून. तर आता बघा इथे मी टाकत आहे चिकन. तर हे आहे अर्धा किलो चिकन, अर्धा तीन पाव चिकन आहे, कारण अर्धा किलोची मी चिकन टिक्का केलेला आहे. चिकन टिक्का नाही, कंटक्की. आणि हे तीन पाव आहे, म्हणजे माझ्या मुलांनी सव्वा किलो चिकन आणलेलं होतं. तर हे तीन पाव चिकन आहे. तर याची मी आता मस्त बिर्याणी बनवणार आहे चौघांसाठी. तर आता हे सर्व टाकून घेते मी चिकन. बघा तर आता मस्त इथे फिरून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपल्या बिर्याणीमध्ये चिकनचे पीस असतात तेव्हाच बिर्याणी खायला मजा येते, नाहीतर नुसतं भात नाही चांगला वाटत. म्हणून कधी पण आपण जेव्हा पुलाव किंवा बिर्याणी बनवतो त्याच्यामध्ये चिकनचे पीस जास्त टाकायचे. तर आता जेवढं पाणी लागेल तेवढं मी ह्या पुलावमध्ये पाणी टाकून घेणार आहे. मस्त झणझणीत असा आपला चिकन पुलाव आता तयार होणार आहे शिजून. तर बघा आता मी जेवढं पाणी लागेल तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. तर छान असं फिरून घ्यायचं मस्त. तर आता इथे मस्त बघा किती छान असं तरंग तरी आलेले आहे. तर थोडंसं पाणी कमी वाटत होतं तर मी अजून थोडंसं टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपला जो तांदूळ असतो तो पूर्ण शिजला गेला पाहिजे, नंतर पाणी टाकायचं काम नाही पडलं पाहिजे. तर आता बघा इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता मस्त शिजत आहे आपले आपला चिकन पुलाव. तुम्ही बघू शकता आता इथे पाणी आटलेलं आहे आणि आपलं शिजतसुद्धा आलेलं आहे पूर्ण. तर झणझणीत चिकन पुलाव आपला इथे तयार होत आहे. तर थोडंसं मला का पाणी कमी वाटते तर मी इथे गरम करून टाकते पाणी, कारण हा तांदूळ जुना आहे त्यामुळे थोडंसं पाणी मला जास्त टाकावं लागलं. आणि तोच जर तांदूळ नवीन असता तर हाच तांदूळ एकदम चिकट झाला असता तेवढ्या पाण्यामध्ये, पण आता हे तांदूळ जुना असल्यामुळे पाणी जास्त लागत आहे. आणि जेवढा जुना असला तेवढा खायला खूप छान लागतो, एकदम मोकळा मोकळा होतो. तर आता थोडंसं झाकण ठेवून मी अजून याला शिजू देते. तर बघू शकता इथे तयार झालेला आहे आपला झणझणीत चिकन पुलाव.
इथे कापून ठेवला होता तेच टाकला ना.
तर चला या मग पटकन आता मी ताट वाढत आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चिकन पुलावची रेसिपी मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.
लोकांच्या झोपा कधी येते.
आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा. तर आलं की नाही तोंडाला पाणी बघा. जे आपण बिर्याणी खातो तर त्याच्यातले पीस वेगळे असतात आणि तो राईस असतो तो वेगळा असतो, पण ही अशी टेस्ट खूप छान लागते.
सकाळी जेवण होतात तेव्हा आपण उठतो. सकाळी जेवण होतात लोकांचे तेव्हा उठतो आपण.
तर बहुतेक जण असाच पुलावच बनवतात जास्तीत जास्त, कारण एकदम एकदम साधा सोपा आणि पटकन भूक भागवणारा आहे. त्याच्यामुळं चिकन पुलाव खूप मस्त आहे, बेस्ट आहे. तर बघू शकता असा भातसुद्धा एकदम मोकळा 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 झालेला आहे. आणि याच्यासोबत आहे मस्त चिकन कंटक्की लेग पीस. तर ताट वाढलेलं आहे, नक्की कमेंट करा आणि जेवायला या. Thank you.